आमदार भरत गोगावले यांच्या विकास कामांचा धडाका सुरूच. वराठी येथील जेटीच्या रस्त्याचे आमदार गोगावले यांच्याकडून भूमिपूजन. महाड पोलादपूर विधानसभेचे आमदार आणि शिवसेना पक्षाचे प्रतोद भरत गोगावले यांच्या विकास कामांचा झंझावात सुरूच असून अनेक गाववाडीवर त्यांनी नव्याने रस्ते बांधलेत. महाड तालुक्यातील वराठी येथील सावित्री किनारी असलेल्या जेटीकडे जाणाऱ्या रस्त्याचे भूमिपूजन त्यांच्या हस्ते आज करण्यात आले. त्यामुळे खाडीलगत असणाऱ्या गावांना पर्यटन दृष्ट्या फायदा होणार असून या गावात रस्त्यामुळे दळणवळणाचा प्रश्न मार्गी लागेल, असे प्रतिपादन आमदार भरत गोगावले यांनी म्हटलंय. या प्रसंगी त्यांच्या समवेत जिल्हा परिषदेचे माजी सदस्य जितेंद्र सावंत, पंचायत समिती सभापती शोएब पाचकर, महिला संघटिका प्रेरणा सावंत यांच्यासह अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news.
Maritime बोर्डाच्या माध्यमातून, महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड यांच्या माध्यमातून जवळजवळ 2 कोटी रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे, वर्क ऑर्डर झालेलं आहे आणि त्याचं भूमिपूजन आज निवडणूक लागायच्या अगोदर आम्ही श्रीफळ वाढवलेलं आहे आणि रस्ता पूर्ण झाला, निवडणूक होऊन गेल्यानंतर जोरदार उद्घाटनाचा कार्यक्रम ठेवू, त्यावेळेला आपल्या सगळ्यांना पाचारण केलं जाईल. आज थोडा घाई गडबडीत आहे, परंतु <clears throat> या भागामध्ये प्रत्येक गाव, वाडी, वस्ती, कुठलाही गाव, वाडी, वस्ती कुठल्याही विकास कामापासून वंचित राहणार नाही ह्याची जबाबदारी मी तर आहेच. आमचे जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सरपंच, इतर कार्यकर्ते, पदाधिकारी या सगळ्यांच्या माध्यमातून या संपूर्ण खाडीपट्ट्यामध्ये दोन्ही बाजूला, तुडील विभाग आणि तिकडचा वहूर विभाग, या दोन्ही विभागामध्ये कुठल्याही गावामधलं एकही काम विकासाचं शिल्लक राहणार नाही, हा माझा शब्द आहे मुख्यमंत्र्यांच्या वतीने. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.